नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भेंडी फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपली नवधारी गावठी भेंडी घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये मी मसाला टाकणार आहे, मसाला भरणार आहे. त्यासाठी घेतलं आहे मी ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण, मिरची, जिरं, धने पावडर, थोडासा शेंगदाण्याचा कूट, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपलं वाटण तयार करून घेणार आहे. आता इथे वाटणासाठी मी घेणार आहे ओलं खोबरं, लसूण, मिरची, जिरं आणि कोथिंबीर. याच्यातच हळद टाकायची आहे. आणि हे आता आहे ना, पाणी कमी टाकून वाटून घ्यायचं आहे. पहा, इथे मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे वाटण मी फ्राय करून घेणार आहे. आता इथे आपली कढई चांगली गरम झालेली आहे. वाटण थोडंसं तळून घेऊया. थोडंसं तेल टाकणार आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि धणे पावडर. चांगलं मिक्स करून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे वाटण. आहे ना, मी थोडासा गोडा मसाला टाकणार आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी आपलं वाटण रेडी आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी आपली भेंडी कापून घ्यायची आहे. असे 2 तुकडे करायचे, मधीतून अशी चीर मारायची.
अशा प्रकारे सर्व भेंडी मी कापून घेणार आहे. आता इथे सर्व भेंडी मी कापून घेतलेली आहे. वरून थोडंसं त्यांना मीठ चोळून घ्यायचं आहे. आणि आपला मसाला आहे ना आता त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि आपली ही भेंडी आहेत ना खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहेत आता. अशा प्रकारे सर्व भेंड्यांमध्ये मी वाटण भरून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी मी मसाला भरून घेतलेला आहे. आता मी ही फ्राय करून घेते. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी भेंडी सोडणार आहे. आता आपली ही भेंडी आहेत ना स्लो गॅसवर चांगली 7 ते 8 मिनिटं झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर भेंडी पलटून घ्यायची आहे दुसऱ्या साईडने.
आणि दुसऱ्या साईडने सुद्धा एक 5 मिनटं अशी खरपूस रंग येईपर्यंत शिजवून घ्यायची आहेत. आता मी पुन्हा झाकण ठेवते. एक 5 मिनिटानंतर आपण पुन्हा भेंडी पलटून घ्यायची आहे. हे पहा, भेंडी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. आता मी एक 2 ते 3 मिनिटं गॅस बंद करते. अशा प्रकारे आपली सर्व भेंडी तळून झालेली आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपली भेंडी फ्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.